टॉपचा किंग सूर्याबाईच्या सुपल्या शॉट वर झापुक झुपूक नाचायला आणि आरसीबीची विकेट पडली ना धिंगाणा करायला. कुठं वानखेडे टेनेमोर.
बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण सध्या त्याच्या झापूक झुपूक या सिनेमामुळे चर्चेत आहे. बिग बॉस मराठीमुळे सूरजला लोकप्रियता मिळाली आणि अवघ्या 70 दिवसात मोढवे गावच्या या सुपुत्रानं सर्वांना आपलंसं केलं. सूरज सर्वात आधी टिकटॉकमुळे सोशल मीडियावर चर्चेत आला होता. यानंतर त्यानं रील्स बनवायला सुरुवात केली. सूरजला त्याचे काही व्हिडिओ पाहून सुरुवातीच्या काळात प्रचंड ट्रोल केलं जायचं. मात्र सूरज जेव्हा बिग बॉसचा विजेता झाला त्याच क्षणी केदार शिंदे यांनी त्याला झापूक झुपूक या सिनेमामध्ये लीड रोल करण्याची ऑफर दिली. आता या सिनेमाचं शूटिंग पूर्ण झालं असून सध्या सूरज या सिनेमाच्या प्रमोशनमध्ये बिझी आहे. आज MI versus RCB हा सामना वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. अशातच आता या सामन्यामध्ये सूरज झापूक झुपूक सिनेमाच्या निमित्तानं हजेरी लावणार असून त्यासंबंधी त्यानं खास पोस्ट शेअर केली आहे. मी येतोय हार्दिक भाऊंना, रोहित भाऊंना आणि MIला सपोर्ट करायला, सूर्या भाऊच्या सुपला शॉटवर झापूक झुपूक नाचायला आणि RCBची विकेट पडली की धिंगाणा करायला, असं म्हणत सूरज चव्हाणनं रील पोस्ट केली आहे.
नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका टॉपचा किंग सूरज चव्हाण. मला क्रिकेट खेळायला लय आवडतं आणि IPL बघायला लयच मजा येते. MI ची मॅच असेल ना तर लयच मजा येते, म्हणूनच मी उद्या येतोय आपल्या हार्दिक भाऊला, रोहित भाऊला आणि MIच्या टीमला सूरज चव्हाण सपोर्ट करायला येतोय. टॉपचा किंग सूर्याबाईच्या सुपल्या शॉट वर झापुक झुपूक नाचायला आणि RCBची विकेट पडली ना धिंगाणा करायला. कुठं वानखेडे टेनेमोर MI आणि RCBची मॅच बघायला चाललं ना भाव. या तुम्ही बी झापूक झुपूक खाऊन गोळीगत धिंगाणा घालायला, लाटा घालायला. वू झापूक झुपूक एसको बुक टिंगून. आणि हो, बुमला भाऊ is back.
तुम्ही राडे बघा आता मग आम्ही करतो लय खळबळ.
Bureau report, Maharashtra news 24.